प्रचारासाठी जमलेले सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित जंजाळ साहेब असतील, इंद्रे असतील, सुमित आहेत, सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी आहेत, विकास जैन आहेत, बारवालजी आहेत, आंबे आहेत, बाकी माझ्या बाकी सर्व उभे असतील पदाधिकारी, समोर उपस्थित असलेल्या महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व पुरुष मंडळी, खरं तर प्रचाराचा एक बैठक त्यापूर्वी घेतली पाहिजे म्हणून आज जंजाळ साहेबांनी सांगितलं की आपल्याला सर्व विभागामध्ये एक एक बैठक घ्यायची आणि आपले जे कार्यकर्ते आहेत, इलेक्शन म्हटलं तर त्यांना चार्ज करणं हा एक शब्द प्रयोग असतो. त्यांच्याशी बोललं, त्यांच्याशी संवाद साधला नसता तरी कधी असं होतं, काय याला प्रचार चालूच नाही, तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही. बरं, बोलवलं तर काय केलं, तर त्याच प्रचाराचे टॅक्टिस सांगितले नाही जे तुम्ही ऑलरेडी करत आहात. तुम्हाला ते माहिती पण आहे की आता आपल्याला उद्यापासून काय करायचं. परंतु तुमच्याशी संवाद साधल्यानंतर वाटतं की नाही, माझ्याकडे दिलेली जबाबदारी ही मला पार पाडायची. तर माझ्याकडे जबाबदारी काय आहे, तर माझ्याकडे दिलेला माझा एरिया, माझ्या एरियातला असलेला माझा मतदार, त्यांच्याशी असलेला संपर्क आणि त्या डोर टू डोर मध्ये सुद्धा प्रचार आहे. आता डोर टू डोर म्हणजे काय असतं की तो तो रोजच डोर टू डोर जात असतो, परंतु आपल्याकडे जी काही यादी दिलेली असते ती यादीमध्ये अनेक मतदार असे असतात की ते कधी कुठेतरी शिफ्ट झालेले असतात, ते आपल्याला माहिती असतात, परंतु आपण जर त्यांचा जर ऍड्रेस वगैरे काढला तर त्यांना सुद्धा आपल्याला बोलवतो. या प्रचारामध्ये आपण आणखी काय करणार आहोत, तर आपल्या या प्रचारामध्ये असलेले आपले जे काही निवडणुकीचे साहित्य आहे ते सुद्धा तिथपर्यंत पोहोचतात. स्टिकर असतील, पॉम्पलेट्स असतील आणि दुसरं महत्वाचं एलईडीच्या ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या गाड्या सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला उभ्या करून काय आपलं जाहिरात कशी केली जाते ती तिथं दाखवायची, तर सर्वांना सांगायचं. उदाहरणार्थ जर एखाद्याने सांगितलं की साहेब आपल्याला कॉर्नर सभा घ्यायची तर ती कॉर्नर सभेचं अरेंजमेंट सुद्धा आपल्याला करायची. म्हणून फक्त डोर टू डोर गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. परंतु महत्वाचं असं आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला भांडायचं कोणाबरोबर, आपला खरा प्रतिस्पर्धी कोण आहे. गेल्या वेळेला तुम्हाला आठवतं की गेल्या वेळेला जी निवडणूक झाली त्या टायमाला निवडणूकमध्ये वातावरण असं झालं होतं की ते हर्षवर्धन जाधव वर्सेस आपण असं ते चित्र इथं तयार करायचा काही लोकांनी प्रयत्न केला.
मग त्याला वेगवेगळा रंग दिला. काही लोक इमोशनल होऊन त्या पद्धतीनं मतदान नाही केलं. त्याचा परिणाम असा झाला की ज्याची अपेक्षा नव्हती. तुम्हाला माहितीच सांगतो की त्या उमेदवाराला उभं करणारे सुद्धा आपल्यातले लोक होते. त्याला आम्ही पैसे पण दिले होते, बाबा तू उभं राहिला तू मत खाशील. झालं असं उलट, तर तोच निवडून आला, बाकी सगळं घरी बसलो. असं कधी कधी गणित पलट. आणि मग झालेली चूक आता कशी दुरुस्त करायची, त्याच्यामध्ये आता काही जरी केलं, एकदा जर एखादा माणूस आपल्यामध्ये लावून त्या काही लोकांना असं वाटतं की या दोघांचं भांडण झालं तर पुन्हा मताचं विभाजन होईल, मताचं विभाजन झालं तर पुन्हा आपलं आपलं आपला गाडी चालू राहील, आणि म्हणून त्यांचे प्रयत्न तसे. परंतु तरी मतदार आता इतका हुशार झालेला आहे. ही वनिता ठाकूर ते परवा दिवशी काहीतरी दौलताबादला गेली होती. मला फोन केला, भाऊ इकडे तुमच्याबद्दल सगळे लोक नाव घेतात, इकडं असं केलं, तसं केलं, हे केलं, ते केलं. आपण आपल्या मतदारसंघामध्ये असं एकही गाव नाही ज्या ठिकाणी काम केलेलं नाही. कोणतंही गाव. ही मुली माझी बसलेली, तसं म्हणलं तर मुस्लिम महिला, पण सगळ्यात जास्त भांडण मला तिच्याबरोबर होत असतं. तिच्या घरच्या समोर जर असं झालं का नाही झालं, पार्टी दिली ती आणखी पण असं केला तिचं. अनेक मस्जिदीसमोर आपण काम केलं, अनेक अनेक दर्गासमोर काम केलं, अनेक मंदिराचं काम केलं, अनेक ठिकाणी आपण भेदभाव नाही केला. परंतु जे चांगले लोक आहेत, जे आपल्या आहेत, त्यांच्यासाठी काम करणं हे आपलं काम आहे. आमच्या इथं तर असं मंदिर झालं, आता तुमचं मंदिर तुम्हाला वाटतं बाहेरचे लोक येऊन तिथं दर्शन घेत असतील, इतकं मोठं मंदिर आपण केलं आणि अत्यंत सुंदर लेखन मंदिर. आता आपाच्या वाडीला 2 कोटीचं मंदिर बनतंय. तुळजाभवानीचं मंदिर 2 कोटीचं बनवतोय, ते शासकीय याच्यातून बनवतोय. आपल्याकडे कमी नाही. आपल्याकडे कुणी आपल्याला बोट दाखवणार नाही, आपल्याला कोणी म्हणू शकणार नाही की इथं काम केलं नाही. मी काल एका ठिकाणी एखादा असं चालू होतं आमचं वादविवाद, त्याला म्हणलं, यार मी आमदार आहे, मी जेव्हा उद्घाटन करतो तेव्हा मी जर नसेल तर म्हणजे आचार्य असेल की आमचा आमने असेल किंवा आमचा अंबादास असेल की आणखी कोणी असेल, हे लोक उद्घाटन करतात, परंतु तिथं माझा बोर्ड लागतो ना. तुमचा 20-25 वर्षामध्ये एखादा बोर्ड असेल ना जुना पुराणा, त्याचा फोटो तर दाखवा आम्हाला. तुम्ही काम करता, तुमचं नाव नको का? मी काम केलेलं आहे प्रत्येक गल्लीमध्ये, कुठेही जा तुम्ही, सुंदरवाडीत जा का साईनगरमध्ये जा की आणखी कुठेही जा, आपला बोर्ड आहे. का बोर्ड आहे? की हे काम आपण केलेलं आहे.
जर चांगलं काम असेल तर लोकांना या माणसाने केलेलं काम हे चांगल्या क्वालिटीचं, जर ते खराब असेल तर या माणसाने केलेले खराब काम, या माणसाने केले हे त्याचा बोर्ड. आज तुमच्याकडे जे झालेले रस्ते जर पाहिले तर कोणी नाव ठेवणार नाही, इतके टॉपचे रस्ते आपण तिकडे करून दिलेले. आता या काही दिवसानंतर हा रस्ता चालू होणार आहे, हा फोर लेन रस्ता सुरू होणार आहे, इथे ड्रेनेजचं काम सुरू होणार आहे. माझ्याकडे असलेला आणखी 12-13 कोटीचा निधी तर या ठिकाणी वापरलं जाणार. परंतु हे काम करत असताना जेव्हा निवडणुकीचा काळ असतो त्या टायमाला आपल्याला हे मतदार करून काय घेणं गरजेचं हे सांगावं लागतं. विरोध माणसाचा विचारच असला पाहिजे. तुम्ही आज जर जाऊन कुठेही सांगितलं, ते महाशय एका ठिकाणी गेले, भाऊ लक्ष ठेवा, हो म्हणजे धनुष्यबाणाकडे आमचं लक्ष आहेच. ग्रामीणमध्ये लोक म्हणतात की काही झालं तर आम्ही धनुष्यबाण सोडणार नाही. या शहराची शान ही धनुष्यबाण आहे. या शहरामध्ये धनुष्यबाण काय भांडायला आम्ही पुढे असतो. हा गंगाळा या ठिकाणी बसलेला आहे. जिल्हा प्रमुख गेल्या वेळेला राजाबाजारमध्ये झालेली दंगल, रात्रीचे 8 तास एका ठिकाणी उभं राहून ते लढणार, त्यांच्याबरोबर असलेले अनेक आपले लोक, एकटाच नाही अनेक लोक होते. त्याच्यामध्ये वाचलं कोण? खैरेचा मुलगा सुद्धा वाचला, जयस्वालचा मुलगा सुद्धा वाचला, नसता त्यांचा सुद्धा बळी गेला असता. हे काम आपण करतो. विकासाबरोबर या ठिकाणी आपण सुरक्षितता जी असते त्याच्याबद्दलचं काम करतो. म्हणून लक्षात ठेवा, ही निवडणूक विकासाची तर आहेच आहे, परंतु जो आपल्याला मानणारा जो समाज आहे, जो वर्ग आहे, त्यांनाही वाटतं या शहरामध्ये शांतता असावी, या ठिकाणी डेव्हलपमेंट व्हावी, ते लोक सुद्धा आपल्या बरोबर. मी जेव्हा अनेक ठिकाणी फिरतो त्या ठिकाणी पाहतो, लोक म्हणतात काही करा, परंतु धनुष्यबाणाचा हा झेंडा, भगवा झेंडा जो शिवसेना प्रमुखाचा आहे हा उतरला नाही पाहिजे, याची काळजी घ्या. म्हणून आता या 8 तारखेला, 9 तारखेला, 10 तारखेला अनेक नेते या शहरात येणार आहेत. आम्ही तर पाहतोय अमित शाह साहेब येणार आहे. 8 तारखेला कदाचित अमित शाह साहेबांची सभा होणार. 9 तारखेला सीएम साहेबांच्या सभा या गंगापूर, वैजापूर, कन्नड भागात होणार आहे. 10 तारखेला जमलं तर राज साहेबांची सभा 10 तारखेला होईल तर त्याच्या पहिले होईल राज साहेबांची सभा आपण या ठिकाणी करू. आपण अजित पवारांची सभा घेऊ, आपण देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा घेऊ. आणि हे वातावरण आता 1 तारखेनंतर खऱ्या अर्थाने या निवडणुकीला रंगत आणणार आहे. मी तुमच्या बरोबर असणार. मला ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी मला यायचं. मी तुम्हाला एक विनंती करतो, वर्षातले 365 दिवस आम्ही तुमच्यासाठी आहे. 5 वर्षात ते इंटू करत बसा तेवढे दिवस तुमच्यासाठी असतो. या पडेगाव विद्यापीठ असेल, दौलताबाद असेल, शरणापूर असेल, सगळ्या गावामध्ये किती वेळा मी येऊन गेला असेल हे तुम्हाला माहिती. जर 5 वर्ष जर मी तुमच्यासाठी एवढं जर येत असेल तर तुमचे 10 दिवस आमच्यासाठी नको.
तुमचे फक्त 10 दिवस पाहिजे. या 10 दिवसामध्ये या शहराचं एक चेंजेस म्हणून येणार आहे. या ठिकाणी भुमरे निवडून येत नाही, या ठिकाणी हिंदुत्वाचा झेंडा, भगवा झेंडा फडकवण्याचं काम पूर्ण तुम्ही करता. फक्त भुमरेसाठी नाही, तर या हिंदुत्वाच्या झेंड्यासाठी आपण काम करतो. उमेदवार येतात, उमेदवार जातात, परंतु एकदा जर आपला झेंडा उतरला तर गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं हे तुम्ही पाहिलेलं आहे. आताही ती परिस्थिती काही लोक निर्माण करायचा प्रयत्न करतात. सहज विचार करा, कितने लोग उनके खडे हैं, कितने लोग उनके ये होने वाला है, कसं मतदान डिवाइड होणार आहे. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, खैरेला मत म्हणजे इम्तियाजला मत, खैरेला मत म्हणजे एमआयएमला मत देऊ नका, वाया घालू नका. जर तुम्ही सर्व जर कार्यकर्ते आहात, तुम्ही स्वतः पहा, स्वतः अनुभवा, जा गंगापूरमध्ये जा, वैजापूरमध्ये जा, कन्नडमध्ये जा, पहा तिथली परिस्थिती काय. मग जर तिथं इतकी चांगली परिस्थिती असेल तर आपलं मत का वाया जाऊ द्यायचं? आपलं मत हे लोकांना सांगून आपल्याला प्रोत्साहन करायचं. शहरातला भाग आहे, सर्वात जास्त नजर हे पश्चिम मतदारसंघावर आहे. सगळ्यात जास्त लीड कोण देणार आहे? आपला पश्चिम मतदारसंघ. आम्ही हे सगळ्याला सगळं ठासून सांगतो, बापू असं सर्वांना सांगतो, लीड पाहिजे आम्हाला पश्चिम मतदारसंघ देईल, टेन्शन घेणे का नाही, सगळ्यात जास्त लीड आहे. मध्यमध्ये वातावरण भारत पाकिस्तानचं, पूर्वमधलं वातावरण सुद्धा तसंच आहे. अतुल सावे निवडून आला 8 ते 10 हजार मतात, प्रदीप जयस्वाल आला 8 ते 10 हजार मतात, आपण आलो 42,500 मतात. आपण एवढ्या मताने जेव्हा निवडून येतो, तेच मतदान आपल्याला फक्त आता डायव्हर्ट करायचंय खासदारकीच्या निवडणुकीत. आपल्या जिल्ह्यातून जे मतदान लीड मिळणार ते तर आहेच आहे, परंतु त्याच्यामध्ये सर्वात अग्रेसर भाग आपला असला पाहिजे. होय, माझ्या पश्चिममधून 50,000ची लीड आलेली दिली हे सांगताना आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आणि बाकी चिंता तुम्ही करू नका. इलेक्शन कसं लढायचं ते आपण सर्वजण मिळून ठरवू. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही याची काळजी मी घेणार. तुम्ही काय त्या गोष्टीची चिंता करू नका. तुम्हाला गाड्या घोड्या सर्व काय असेल ते सर्व व्यवस्था आपण करणार. यासाठी की प्रचार करताना माझा कार्यकर्ता हा उपाशी पोटी राहिला नाही पाहिजे. काम करताना त्याच्याबरोबर असलेले कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागले पाहिजे. ही तुम्हाला लालच नाही, ही आमची जबाबदारी. आज या उन्हातानामध्ये, इतक्या उन्हामध्ये आज बाहेर पडायला 12च्या नंतर काय 11च्या नंतर बाहेर पडलं तर जीव कासावीस होतो. अशा या ठिकाणी तुम्ही काम करताय, तुमचं रक्त आटवताय, तुमच्या रक्ताची किंमत आम्ही देऊ शकत नाही, तुमच्या रक्ताची आम्ही मोजमाप करू शकत नाही, परंतु तुमच्या या घामाची किंमत खऱ्या अर्थानं या भगव्या झेंड्याची शान आहे, म्हणून तुम्हाला आम्ही बरोबर आहोत. तुम्ही समजू नका, माणसं पैशाने खरीदता येत नाही. पैशाने जर एखादा खरीदता आलं असतं तर टाटा बिर्ला कधीच देशाचे पंतप्रधान झाले असते, कशाला सर्वसामान्य माणूस झाला असता.
जर टाटाने ठरवलं असेल नाही मला देशाचं पंतप्रधान व्हायचं, लय करोडोची संपत्ती, रायमानाबरोबर उभा एखादं कॉर्पोरेशन नाही निवडून येत. पैशाने जर सर्व होत असेल तर सर्वसामान्य माणूस कधी मोठा झालाच नसता. म्हणून लोकांमध्ये प्रेम मिळवण्याचं काम आज एकनाथ शिंदे साहेब करतात. तुम्ही त्यांच्या पहा, टीव्हीवर पहा, कुठेही पहा, इतके फिरतात तर आपल्याला वाटतं की हा माणूस 4 वाजता झोपतो, उठतो कधी, पुन्हा चालतो कधी. मला 4 मिटिंग घ्यायचे तर मला कसं तरी वाटायला लागलं, राजूला म्हणतो मी एखादी मिटिंग गॅप मारता येईल. मी माझं ठरवतो, मला वाटतं की आपण एखाद्या मिटिंगला गॅप मारतो तर तेवढाच आपल्याला आराम होईल. परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा इतका काम करतोय, त्या टायमाला त्यांना साथ देणं हे आपलं काम आहे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, अंबादास असेल, आमले असतील, नंदू असेल, हे सर्व जे गँग आहे आपली, जे सगळे जे आपले सहकारी आहेत, या सहकार्यांच्या खांद्यावर सर्व बोजा आहे. मनसे आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी आपल्या बरोबर आहे, भाजप आपल्या बरोबर आहे. पेपरच्या बातम्यावर जाऊ नका, भाजप नाराज आहे, हे याच्यात मिळत नाही, मनसे कुठं आहे, राष्ट्रवादी कुठं आहे, हे चर्चा करणारे लोक मुद्दा म्हणून चर्चा घडवतात. त्यांना असं दाखवायचं असतं की हे थोडेसे बाजूला आहे, पण असं काहीच समजू नका. हे सर्वजण एका फटक्यात जेव्हा समोर पुढे येतील त्या टायमाला यांची सगळ्यांची बत्ती गुल होणार आहे. प्रचाराला माणसं नाही लोक त्यांच्याकडे, त्यांच्याबरोबर असलेले 2 माणसं काल मला एका लग्नात भेटले, त्यांना म्हणलं का रे कसं काय चाललंय, म्हणजे असंच चाललंय. ते दोनच माणसं, तो एकच माणूस सांगत आपले, परंतु याच्याने प्रचार होत नसतो, याच्याने माणूस निवडून येत नसतं. तुम्ही केलेल्या 25 वर्षाचा जर आढावा लोकांना देऊ शकत नसाल, आज आपल्या मतदारसंघामध्ये कोणी म्हणत का आपण इथं काम केलं नाही, आपल्या मतदारसंघामध्ये कोणी आपल्याला नाव ठेवतील का? कारण की तुम्ही 5 वर्षामध्ये जर काही काम केलं नाही, 20 वर्षात काही काम केलं नाही, तर तुम्हाला लोक ऍक्सेप्ट कसे करतील? आपल्याला काही काळामध्ये मध्ये थोडा गॅप पडला होता, आपल्याला निधी भेटत नव्हता. आज निधी एवढी आहे की माझ्यापेक्षा अंबादासच जास्त उद्घाटन करतो. तोच मला सांगत असतो, भाऊ तिकडचं उद्घाटन मी करून टाकलं. अरे अरे मला विचार ना, नाही नाही करून टाकलं. असं सर्वजण करतात. कामं जेव्हा एवढे होतात त्या टायमाला लोकांनाही बरं वाटतं. आमच्या पोलीस क्वार्टरमध्ये तिकडे कॉलनीमध्ये आता सगळे रस्ते झाले, रस्ते झाले त्यांनी सांगितलं की भाऊ इकडं प्रचाराला सुद्धा यायचं नाही, आम्ही एकसाथ येऊ. असे अनेक भागातले लोक आहेत, ते म्हणतात आमच्याकडे प्रचार नको, आम्हाला सांगायला येऊ नका, बोलायला येऊ नका, आमचं मतदानाचं लीड पहा. म्हणून तुम्हाला सुद्धा विनंती आहे, याच पद्धतीने फक्त 10 दिवस, 10 दिवसाच्या वर 11 दिवस लागणार नाही. 11 तारखेला 5 वाजता प्रचार संपणार आहे, 12 तारखेला एक दिवसाचा गॅप आहे, 13 तारखेला 5-6 वाजेपर्यंत मतदान आहे. ते मतदान झालं फार नाही तर 4 जूनलाच निकाल लागणार, म्हणून मधल्या काळात तुम्हाला आराम पण आहे. म्हणून ते आता फक्त जल्लोषाला 4 तारखेला यायचं, एवढं एक फक्त विनंती आहे, प्रत्येक जणांनी हे माझं आहे, मी उमेदवार आहे, मला निवडणूक लढवतोय, माझ्यासाठी निवडणूक लढवतोय, मला एक आपला माणूस निवडून आला पाहिजे या भूमिकेतून करतोय. शिवसेना प्रमुखांनी ज्या डौलाने या ठिकाणी भगवा झेंडा लावला होता, ते उतरवण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना तर गाडणारच गाडणार, परंतु पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा सन्मानाने.